Physics मध्ये 90, 95+ आणणं अवघड आहे? नाही. चला, एका मिनिटात जाणून घेऊया हे कसे आणावे लागतील. मी तुम्हाला हे सांगणार नाही आहे की 16 चॅप्टर प्रिपेअर करा. अरे दादांनो, ज्याला 90+ आणायचे आहेत त्यानं 16 चॅप्टर प्रिपेअर केलेच पाहिजेत. मग सर, मला कसे 90+ मिळणार? तर लक्षात घ्या, त्याचा एक प्लॅन पेपर रायटिंगचा वेगळा पाहिजे. तो कसा, तो हा समजून घ्या. MCQ, one liner हे सर्वांना कंपल्सरी आहेत. त्याचा प्लॅन मी एका व्हिडिओमध्ये सेपरेट दिलेला आहे, तो व्यवस्थित बघा. आता प्लॅन चेंज होणार सेक्शन सी, बी आणि डीमध्ये. तिथं आपण कसं हँडल करतोय त्यावर डिपेंड करणार. म्हणजेच आपली प्रायोरिटी असली पाहिजे की न्यूमेरिकल बेस्ड क्वेश्चन मी सोडवणार आणि पैकीच्या पैकी त्यातले मार्क मिळवणार. दुसरा पार्ट असा असला पाहिजे, कुठंतरी त्या 12पैकी डिफरन्सचा क्वेश्चन आलाय का, तर तो मी चूज करणार. त्यानं काय होणार आहे माहिती का? त्यामध्ये पण आउट ऑफ आउट मार्क मिळणार. तिसरा क्वेश्चन असणार डेरिवेशनचा. आणि हे जर तीन क्वेश्चन झाले तरीसुद्धा आपले 8 कव्हर होत नाही आहेत, तर मग लास्ट ऑप्शन हा थेरीचा असेल. ज्याला 90+ आणायचे आहेत त्यांनी प्रायोरिटी थेरीला द्यायची नाही, त्यांनी प्रायोरिटी या तीनला द्यायची. तुमचे 4 ते 5 मार्क सहज वाढतील. आणि तुम्ही जर 80, 85 असे थांबत असाल तर 90+.